गोकुळचा आधुनिक दुग्ध व्यवसायातून शेतकऱ्यांच्या विकासाचा निर्धार. पुणेतील फीड्स टेक आणि डेअरी इंडस्ट्री एक्स्पो दोन हजार पंचवीस मध्ये गोकुळचा उत्साही सहभाग. तंत्रज्ञान, संशोधन आणि गुणवत्ता नियंत्रणातून शेतकऱ्यांच्या उत्पन्नवाढीचा गोकुळचा संकल्प.
पुणे इथं सुरू असलेल्या देशातील सर्वात मोठ्या दुग्ध उद्योग मेळाव्यात फीड्स टेक आणि डेअरी इंडस्ट्री एक्स्पो दोन हजार पंचवीस मध्ये कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित गोकुळनं उत्साही सहभाग घेतला. चिंचवड येथील ऑटो क्लस्टर प्रदर्शन केंद्रात सुरू असलेल्या या एक्स्पोचं उद्घाटन गोकुळचे चेअरमन नवीद मुश्रीफ यांच्या हस्ते झालं. तीन दिवस चालणाऱ्या या एक्स्पोमध्ये देशभरातील दुग्ध व्यवसायाशी संबंधित संस्था, शास्त्रज्ञ, संशोधक, उद्योजक आणि शेतकरी सहभागी झालेत. दोन हजार सोळामध्ये सुरू झालेल्या या एक्स्पोनं अल्पावधीतच देशातील दुग्ध व्यवसाय आणि प्रक्रिया उद्योग क्षेत्रात महत्वाची ओळख निर्माण केली आहे. इथं पशुखाद्य क्षेत्रातील नव्या संकल्पना, दूध प्रक्रिया तंत्रज्ञान, गुणवत्ता वर्धन, पॅकेजिंग, थंड साखळी व्यवस्था, ऑटोमेशन, ऊर्जा बचत आणि कचरा पुनर्वापर या विषयांवर प्रात्यक्षिकं सादर केली जात आहेत. या एक्स्पोमध्ये गोकुळ दूध संघानं शेतकऱ्यांसाठी विशेष स्टॉल उभारला. इथं गोकुळचे संतुलित पशुखाद्य, हर्बल पशुपूरक, जनावरांच्या पोषण व्यवस्थापनासंबंधी मार्गदर्शन तसंच वैज्ञानिक पद्धतीनं आहार नियोजनाबाबत माहिती देण्यात आली. शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान आणि नवकल्पनांचा प्रत्यक्ष अनुभव मिळावा हा या स्टॉलचा उद्देश आहे. उद्घाटनावेळी बोलताना चेअरमन नवीद मुश्रीफ म्हणाले, दुग्ध व्यवसाय हा ग्रामीण अर्थव्यवस्थेचा मुख्य आधार असून शेतकऱ्यांचा विकास साधायचा असेल तर नवीन तंत्रज्ञानाचा वापर आणि वैज्ञानिक दृष्टिकोन आवश्यक आहे. संशोधन, गुणवत्ता नियंत्रण आणि सततच्या सुधारणा यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न निश्चितपणे वाढू शकतं. गोकुळ दूध संघ नेहमी शेतकऱ्यांच्या हितासाठी कार्यरत राहिलाय. या एक्स्पोमधील आमचा सहभाग शेतकऱ्यांना वैज्ञानिक पद्धतीनं जनावरांचं संगोपन आणि पोषण व्यवस्थापन शिकवण्यासाठी आहे. या तीन दिवसांच्या एक्स्पोमध्ये विविध तांत्रिक सत्र, कार्यशाळा आणि चर्चासत्र आयोजित करण्यात आली आहेत. उद्योग क्षेत्रातील मान्यवर तज्ज्ञ शाश्वत दुग्ध व्यवसाय, ऊर्जा बचत, गुणवत्ता नियंत्रण आणि तंत्रज्ञान विकास या विषयांवर मार्गदर्शन करत आहेत. एक्स्पोच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नवीन बाजारपेठा, तांत्रिक ज्ञान आणि नव्या संधीची ओळख मिळतीये. या प्रसंगी पुणे जिल्हा दूध संघाचे चेअरमन ॲडव्होकेट स्वप्नील ढमढेरे, गोकुळचे कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले, जाफा फीड्सचे कार्यकारी संचालक डॉक्टर अमिया नाथ, पारस न्यूट्रिशनचे गणेश शर्मा, बेनिसन मीडियाचे प्राची अरोरा आणि आनंद गोरड, गोकुळचे डेअरी व्यवस्थापक अनिल चौधरी आणि पशुखाद्य व्यवस्थापक डॉक्टर व्ही डी पाटील यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. या एक्स्पोमुळे सहकार क्षेत्र आणि शेतकऱ्यांना नवी दिशा मिळत असून गोकुळचा आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासाचा निर्धार पुन्हा अधोरेखित झालाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.